नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, असे म्हटले जाते की संक्रांत ही परस्परातील मतभेद विसरून स्नेहवृद्धिंगत व्हावा ही यामागची धारणा असावी. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा संदेश देणारा हा मकर संक्रांतीचा सण यावर्षी 14 जानेवारीला साजरा होणार आहे. या दिवशी तिळाच्या उटण्याने स्नान करावे. तिळाचे दान, तिळाचे तर्पण, तिळाचे होम अशा प्रकारे तिळाचा उपयोग केल्याने त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. सूर्याचा मकर संक्रमणाने संक्रांतीच्या स्वरूपात दैवतीकरणही करण्यात आले आहे. लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व नऊ बाहू असलेल्या एका देवीने संक्रांतीच्या दिवशी शंकासुराची हत्या केली होती. दरवर्षी तिचे वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार या गोष्टी वेगवेगळ्या असतात आणि त्या भावी घटनाच्या सूचकसुद्धा मानल्या जातात. त्यानुसार वर्षाच्या 12 संक्रांतीचे वाहने शास्त्रानुसार ठरलेली आहे. ती एखाद्या वाहनावर बसून एखाद्या दिशेकडून येते, दुसऱ्या दिशेला जाते व त्याच वेळी तिसऱ्या दिशेकडे पाहत असते. ती ज्या दिशेकडून येते त्या दिशेकडे समृद्धी मिळते. त्या उलट ती ज्या दिशेकडे पाहते अथवा जाते तिकडे संकट कोसळते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच की काय संक्रांत येणे म्हणजे संकट येणे अशा प्रकारचा वाक्यप्रचार प्रचलित झाला आहे. तिने ज्या वस्तू घेतलेल्या असतात त्या वस्तू नष्ट होतात, नाहीतर त्या महाग होतात अशी पूर्वापार समजूत आहे. पंचांगात त्या देवीचे चित्रसुद्धा दिलेले आहे. संक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य करत नाही. म्हणूनच मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की यावर्षी संक्रांती देवीचे वाहन कोणते आहे, ती कशावर बसली आहे, ती कोणत्या दिशेला जाणार आहे आणि मकर संक्रांतीचा पुण्यकाळ तसेच कोणत्या वस्तू दान करायला हव्या, तसेच मकर संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणूनच मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, 2025 या वर्षात मकर संक्रांती 14 जानेवारी 2025ला साजरी केली जाणार आहे. मंगळवारी शके 1946 कृष्ण पक्ष 1 सकाळी 8:54 पासून सूर्याचा मकर राशीत प्रवेश होईल. संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी मंगळवारी सकाळी 8:54 ते सायंकाळी 6:20 राहणार आहे. संपूर्ण कालावधी 10 तास 55 मिनिटे राहील.
सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस संक्रांतीचा पुण्यकाळ राहणार आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केले असून तिने हातात शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा भाळी लावलेला असून वयाने ती कुमारी आहे आणि ती बसलेल्या स्थितीत आहे. वासाकरता तिने जाईचे फूल हातात घेतले असून ती पायस भक्षण करीत आहे. ती जातीने ब्राह्मण असून भूषणार्थ तिने चांदी धारण केलेली आहे. तसेच देवीचे नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. देवी पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, वायव्य दिशेस पाहत आहे. याचा अर्थ तिने जे जे परिधान केलेले आहे त्या सर्व गोष्टी महागणार आहे व ती ज्या दिशेकडून येत आहे तिकडे समृद्धी असणार आहे आणि ज्या दिशेला ती जात आहे तिकडे मात्र त्रास राहणार आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात नवीन कपडे दान करावे. तसेच गाईला चारा आणि तीळगुळाचे दान, गरजूंना वस्तू भेट दिल्याने पुण्य प्राप्त होते. संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्याच्या पाण्याने स्नान केल्याने पापापासून मुक्ती मिळते. आंघोळीच्या पाण्यात तुम्ही गंगाजल टाकून आंघोळ करावी. या दिवशी सूर्य आणि शनी देवाच्या उपासनेशिवाय गायत्री मंत्राचा जप करावा. तसेच सूर्यमंत्राचा जप केला जातो, कारण मकर संक्रांतीवर सूर्य आणि शनीचा प्रभाव पडतो. मकर संक्रांतीच्या दिवशी समृद्धीचे प्रतीक म्हणून सुगड्यांची पूजा केली जाते. धन्यवाद मैत्रिणींनो.